बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात पिंपळगाव काळे ग्रामपंचायत समोर गावकऱ्यांनी शेतकऱ्यांसह विविध समस्या घेऊन आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रजासत्ताक दिनी देखील या आमरण उपोषणाकडे प्रशासनाने पाठ केली असल्याचं पाहायला मिळत आहे. जळगाव जामोद तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीची मदत अद्याप अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. पीक विम्याचे पैसे देखील शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. येलो मोजॅक, बोंडअळी सारख्या नुकसानीची देखील मदत अद्याप प्राप्त झालेली नाही. त्यामुळे पिंपळगाव काळे ग्रामपंचायत समोर गावकरी, शेतमजूर, शेतकरी यासह तरुण आणि वयोवृद्धांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र प्रशासन या आमरण उपोषणाकडे साफ दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळत आहे.
जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पिंपळगाव काळे ग्रामपंचायत कार्यालयासमोर पिंपळगाव काळे गावकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, वयोवृद्ध व तरुण नागरिकांचे हे आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात, पीक विम्यासंदर्भात आणि दुष्काळ निधी या संदर्भात हे आमरण उपोषण सुरू आहे. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाहीत असे गावकऱ्यांच्या वतीनं व आमच्या वतीनं आम्ही शासनाला सांगत आहे. म्हणून तात्काळ आमच्या या मागण्यांचा विचार करून आम्हाला तात्काळ न्याय द्यावा अशी मी शासनाला विनंती करतो.